प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय अर्जुनवाड येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा. अर्जुनवाड येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय अर्जुनवाड येथे रक्षाबंधनाचा पवित्र सण अत्यंत आनंददायी आणि आध्यात्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला निवेदिता बहेनजी व चित्रा बहेनजी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाला अर्जुनवाड गावच्या सरपंच सौ भारती परीट तसेच विकास पाटील, संपत कोळी, दत्तात्रय कोरे, बापूसाहेब नरदे, अरुण धनवडे, म्हैशाळी गुरुजी, शोभा कोळी, संगीता चौगले, राजश्री चौगले, हिम्मत पाटील, बबन पाटील तात्या आणि उषा माता, सुलभा माता, कविता बहेनजी, स्मिता बहेन यांचीही विशेष उपस्थिती होती. यावेळी प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय अर्जुनवाड येथील सर्व शिवबाबांच्या बहिणजींनी कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवला. कार्यक्रमात दत्तात्रय कोरे यांनी आपल्या अनुभवातून आध्यात्मिक ज्ञानाचा आपल्या दैनंदिन जीवनातील उपयोग कसा करता येतो याबद्दल खूप सुंदर आणि प्रेरणादायी मांडणी केली. त्यांच्या अनुभव कथनाने उपस्थितांच्या अंतःकरणाला स्पर्श केला आणि जीवनात सकारात्मक परिवर्तन कसे घडवता येते याबद्दल मार्गदर्शन मिळाले. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत उत्साही, भावनिक आणि आध्यात्मिक उंचीवर पार पडला. बंद भावाच्या रक्षाबंधन सणाला एक नवे दिव्य स्वरूप प्राप्त झाले. Hirkani News करिता सहसंपादक राहुल गायकवाड, अर्जुनवाड, शिरोळ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.